Three forty nine. ए इकडे रे, ही थ्री फॉर्टी नाईनचं आहे. अच्छा, जा आतमध्ये बघ बरं. अ, चारशे नव्याण्णव, पाचशे पाचशे रुपयाला ड्रेसेस आहेत बघा इथे. Four ninety nine rupees. आणि हे तर मला भारीच वाटलं. थ्री फॉर्टी नाईन रुपीजचा ड्रेस आहे तो पूर्ण, आणि त्यामध्ये सुद्धा कलर भेटणार आहेत. आतमध्ये जायचं आणि कलर तुम्हाला भेटून जातील. नऊवारी कशी? नऊवारी
येलो सातशे, त्याच्या बाजूचे आठशे, त्याच्या बाजूचे नऊशे आणि रेड हजार.
सातशे, अ, नऊशे, हजार. ओके, आपण ड्रेस छान आहे. हे सगळं मी तुम्हाला चिपळूणमधलंच दाखवते. सगळं एका कॉम्प्लेक्समध्येच तुम्हाला भेटून जाईल. बॅग्स पण आहेत. इथे मी मगाशी फ्रेम बघितल्या, खूप छान आहेत. आणि हे, अ, स्वामी कॉम्प्लेक्स आहे चिपळूणमधला, जिथं तुम्हाला सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटून जाते. हे पूजा लेडीज कलेक्शन, त्याच्यामध्ये आम्ही ही पॅन्ट बघतोय थ्री फोर्थ लॉंगमध्ये, आणि ह्याची किंमत आहे दोनशे रुपया. हा टाईम नसेल भेटला तिला. हे पण छान आहे, वन पीस. पाला पाचोळा हे करण्यासाठी प्लॅस्टिकचा हारा आहे, म्हणजे काय तुटायचा प्रश्न नाही, काय नाही काय नाही. आंबे, आंबे कसे आहेत? अडीच हजार रुपये शेकडा.
काय कलमी आहे?
कलमी आहेत का? हा, असू दे असू दे.
नमस्कार, तर नेहमीप्रमाणे तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माहेरवाशीण. तर आज मी चाललेली आहे चिपळूणमध्ये. जसं मी तुम्हाला बुधवारचा बाजार दाखवला, कोकणातले छान छान व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. प्लीज पूर्ण बघत जा, कारण खूप मेहनत असते आणि टायमात सगळं सगळं घरचं आवरून हे काम करायचं असतं. तर तुम्ही जर हे व्हिडिओ पूर्ण पाहिलेत तर ते माझी मेहनतीचं एक फळ असेल. हा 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 बघितलं, पाऊस सुरू झाला. आत्ता ऊन पडलं होतं. मी आल्यापासून हप्ताभर झाला पाऊसच चालू आहे आणि तो पण साधासुद्धा नाही, प्रचंड पाऊस आहे. आज कुठंतरी ऊन पडलं होतं, कपडेही छान सुकले होते आणि आता ऊन पावसाचा खेळ चालू झालेला आहे. मगाशी ऊन होतं म्हणून आम्ही बाहेर पडलो, जेणेकरून पटकन चिपळुणातून काही सामान आणायचं होतं, वस्तू काही घरातल्या आणायच्या होत्या. पण आता बघा परत सुरू झाला पाऊस. अरे देवा, चला आत्ता ऊन पडलं होतं आणि लगेच क्षणार्धातच त्याने पाऊस पाडला. असा सध्या आजचा खेळ पावसाचा चालू आहे. आम्ही ऊन पडलं म्हणून बाहेर पडलो तर लगेच सुरुवात पण झाली. आई आमची भिजली. <laughs> अवघड. आता आले, आता मातोश्री आमच्या शिव्या घालतील. पावसात राहावं लागलं ना उभं. <laughs> अगं त्यांना सांगून आले. बघितलं, आत्ता पाऊस पडत होता आणि आत्ता ऊन पडलं. थोडक्यासाठी माझी छत्री भिजवली यार. दोन मिनटं पण नाही पाऊस पडला आणि तेवढ्यात ऊन पाडलं त्याने आणि फुकटची मला माझी छत्री ओली करावी लागली. आणि ते ओली छत्री घेऊनच आता पुढचा प्रवास करायचा आहे. मी आता फाट्यावर म्हणजे आमच्या गावातल्या कळकोणे फाट्यावर उभी आहे आता आणि बसची मी वाट बघत आहे, कारण सिक्स सीटर आहे ना चिपळूणपर्यंत जायला खूप पैसे घेतात. म्हणजे मलाही नाही माहिती, आता मी बघेन. परंतु मी भाद्रुशेक नाक्यापर्यंत गेले होते तेव्हा पंचवीस रुपये तिकीट लागलं होतं. मग चिपळूणपर्यंत किती असेल? मग बस परवडते. बसचं काहीतरी मे बी पंधरा या सोळा रुपये तिकीट आहे.
कसे आहेत? दीडशे रुपये. अगं दीडशे रुपये बोलताय. फणस पण आहे. हा आंबा बघू दे, कसा आहे विचार हा आंबा? पंधराशे शेकडा, पंधराशे रुपये शेकडा. अगं पण हा कोणता आहे? हापूस तर वाटत नाहीये. हापूस आहे, हापूस आहे.
हापूस आहे आंबा.
हा, हे बघा, आता मी चिंच नाक्याला आलेली आहे. आ, इकडे एस टी स्टँड आहे आणि इकडे चिपळूणचा बाजार आहे. चल इकडे आपण विचारूया कसे आहेत काजू?
दीडशे रुपये पाव आहे.
दीडशे रुपये पाव. आणि फणस कसा आहे?
फणस तो अडीचशे आहे.
अडीचशे. अडीचशे म्हणजे वेगवेगळी आहेत.
हा कापा भरतात.
कापा आणि बरका दोन्ही पण आहेत.
आंबा न्या, चांगला आहे गोड.
कुठला आंबा?
बघ
अगं बाई, हे आंबे मी पाहिलेच नाहीत. हे कसे?
रायवळ आहे आंबा बघ, वास
रायवळी कसे?
दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन.
खाऊन बघ, हा आंबा खा तू.
नाही नाही, असू द्या, चांगलेच असणार आहे, माहिती आहे मला.
नो खा, आंबा बारीक आहे पण गोड आहे.
ओके. अं, काय लिहिलंय? चना भट्टी. हा
चांगले असतात ना दात नाही लावायचं.
बघ, सर्वात अं, जुनं दुकान आहे जिथे फक्त चणे, भाजके आणि अं, काय म्हणतात ते, शेंगदाणे भेटतात.
तू आता येशील ना? मी ना तसं काय.
ऐकलं का? हे घ्यायचंय, बिडं घ्यायचंय का? हे बघ, भिड, तवा विवा सगळं इथं भेटतं. आणि हे आहे चिपळूणचं मार्केट. घ्यायला येईल नाही ना? दीडशेच्या दोनशेच्या रेंजमध्ये आहेत ताडपत्रे.
खादी उत्सव तीनशे रुपये. बघा, खादीचं तर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. काय लिहिले? डॉक्टर आंबेडकर सभागृह, दुसरा मजला. हे बघा, हे चिपळूणमधलं सर्वात फेमस हॉटेल आहे, आदर्श उपहारगृह फेमस आहे. जर तुम्हाला तुम्ही आलातच इथे काणे बंधू तर या हॉटेल मला नक्की विजिट करा. अगं ह्याला हे क्रॉप टॉपच आहेत ना? हां, हे असेच घालतात पोरी आता. हे कसं आहे?
हे तीनशे पन्नास.
साडेतीनशेचं आहे. मुली अशाच घालतात ग.
मी बावीसशे ऐंशी सुट्टे आहेत की तुमच्याकडे?
आजीची पसंत, आजीला पसंत नाही आहे.
मला पाचशे सुट्टे द्या.
असे क्रॉप टॉप आहेत. खणाचा ब्लाऊज आहे.
चालू असेल तर
पाठीमागची साईड बघू दे.
लवकर चल आता.
मी
हम्म, साधा सिंपल सोबर आहे.
चल आता लवकर.
कुठे मी येऊ? मी नाही आता इथे. बँक बंद झाली.
मग कसं काय मग?
तुम्हाला तेच सांगते, बँकेचा टायमिंग निघून गेला
हम्म,
अगं पण मग तू मला फोन काय, माझ्या माइंडला माझ्या राहिलं नाही लक्षात, अशी करतेस.
साडेतीन नंतर.
हा पण घे ग जरा बघू.
जरा जावा तुम्ही, बाकीच्यांना पाठवा की नाही पैसे भरायला?
हा व्हाईट.
बाकीच्या काय करताय?
अगं बाकीच्या भरतील पण ते आपल्याला पैसे जमा, मी किती जणांचे पैसे आता भरलेत माहिती तुला?
पाठीमागची साईड बघू दे. हम्म, छान आहे ना व्हाईट मध्ये
तुम्ही जबाबदारी घेऊच नका ना. मी तेच म्हणते, का म्हणून जबाबदारी घेताय तुम्ही बाकी?
हा. आणि ह्याचा कपडा पण वेगळा आहे ना, थ्री फोर्थ मध्ये.
हम्म तोच दाखव,
मग तोच दाखव ना, तोच एक राहिलाय तर.
तोच दाखवतो.
मग आता काय करणार, दुसरा पॅटर्नच नाही आहे तर मग हाच एक काढ. हम्म, एकच पॅटर्न राहिला. अ, तिकडे मार्केट आहे, इकडे बस आलेली आहे पांगारी, काय माहिती कुठलं आहे, पण इथं भरपूर असे कॉम्प्लेक्स आहेत जिथं तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं काय भेटून जाईल. पावसाळी चपला हे बघ, ही ही नाही पसंत. मग पुढे बघ, ती बघ.
नाही मला
या नको, नाही पसंत आहे.
ते घ्यायचे तिथंच घेऊ.
काय पावसाळ्यामध्ये दोन महिने वापरायचं, द्यायचं टाकून. हा श्रावणी बघ, ही बघ श्रावणी आहे ना, ही चप्पल मागत होते. कितीला आहे ग विचार?
हे पोरींच्या बायांचं आमच्या आहेत ना.
हा तेच, श्रावणीला हीच पाहिजे. कितीला आहे विचार तरी
काय ते काय काय
ह्याची? दोनशे वाले तिकडे आहेत, चल बघूया दोनशे वाले. आणि ह्या कशा आहेत? दीडशे रुपये. हम्म, बघू दोनशे वाले बघू. अच्छा, हे तर पुरं चपलीच आहे. बघू. <laughs> अशी आहे काय दोनशे वाले? हे तर लहान मुलींचं आहे भाऊ, लहान मुलींचं आहे. ही बघा, ही मी आत्ताच एक चप्पल घेतली, दोनशे रुपयाला मला भेटली. मस्त आहे, स्वस्त आहे आणि मस्त आहे. हा नको, मला नको बाई, ती केवढी हायटेड आहे, मला नको. पावसाळ्यासाठी ठीक आहे पण हा मस्त आहे. आणि जी तिकडं आपण बघितली ती साडेतीनशे क्वालिटीमध्ये मे बी काहीतरी फरक असेल. चिपळूणमधलं शॉप आहे, रोड टच आहे बघा हे. हे बघा, अकबानी फुटवेअर चप्पल बाजार आहे आणि इथे मी ही एक चप्पल घेतलेली आहे. पाव किलो तीस रुपये. आणि बटाटे कसे आहेत? चाळीस रुपये किलो. घ्यायचं आहे अद्रक? घ्यायचं आहे तर पुढं बघ, चल.
नाही, आपल्या बाजारात नाही जायचंय बाय.
पाहिजे छत्री दीडशे रुपये, कुठलीही घ्या. हे प्रियंका ड्रेस मटेरियल साडेपाचशे रुपयाला ड्रेस आहे. हे बघ, हा बघ, हा ड्रेस हा येईल सानूला, येईल का हा ड्रेस? बघ जरा, हा पण खूप सुंदर आहे हा, त्याचा कलरच लय भारी आहे, मस्त छान आहे. कोण आहे इकडे?
लोकांनी बाहेर फिटिंग करून घातली काही आभाळा आहे.
तो व्हाईट एक छान आहे, तो हा तर खूपच सुंदर आहे बघ, कलर काय भारी आहे ह्याचा. ह्याची काय प्राइस आहे?
कुठले ते?
ह्याची
हा एकोणीसशे पंच्याण्णव रुपये.
एकोणीसशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
आणि हा
हा सव्वीसशे पंच्याण्णव, सव्वीसशे अठ्ठावीस, two six nine five.
सव्वीसशे पंच्याण्णव, Two six nine five. आणि हा तो वन पीस आहे का तो?
तो टॉप आहे कुठला? तीन नंबर जातो वन पीस.
हा हा लाईट पिंक कलर, तो कसा?
तो तेवढाच तेवढाच आहे.
तेवढाच आहे.
काय?
कितीला आहे? एकोणीसशे पंच्याण्णव फिक्स रेट आहे. चल पुढे हो. मॉडर्न ड्रेसेस सगळं जे आहे, प्लाझो, टी शर्ट. मी जरा झूम करते. हे बघा, अगदी त्यांनी डिस्काउंट ठेवलेलं आहे. मॉडर्न ड्रेसेस हो सेल लावलाय. काय रे, पाचशेला तीन हा ना? पाचशेला तीन छत्र्या आहेत. ओके, यायचे पाचशेला तीन आहेत. <laughs> या ज्या थ्री थ्री फोर्थ अडीचशेला जोडी आहे. ह्याच्यामध्ये कॉटनमध्ये नाही आहे का? बघू ना एक. ती कशी मग कॉटनवाली?
कॉटन अडीचशेला एक सेट आहे.
ती अडीचशेला एक कॉटनवाली. असं दाखव, असं दाखव. एक नाही, इथे जरासं थोडंसं. ओके, हां, पूर्ण दुपट्टा सगळं थ्री पीस सेट आहे.
हात लावून देऊन ते
आणि ह्याची किंमत काय आहे? साडेतीनशे रुपये. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे. ओके, हम्म हो, हा एक कलर आहे. दोन्ही कलर छान आहेत. आणि एक तो तिथं लावलेला आहे. हम्म कॉटन आहे.
ते नाही माहिती, पण हा छान वाटतो.
हा तर माझ्या साईजचा झाला. आणि त्याचा दुपट्टा बघू दे. हा कॉटन आहे ग, मस्त आहे, छान आहे. याच्यामध्ये कलर आहेत का बघ. हे कुठलं शॉप आहे? चिपळूणमधलं शॉप आहे बघा. अगदी रिझनेबल रेट्स आहेत. साडेतीनशे रुपयापासून थ्री पीस तुम्हाला भेटून जातात. आता ह्याची काय प्राइस आहे ते मी विचारते. हे बघा, सगळ्यांची प्राइस वेगवेगळी आहे. आणि असे भरले सरलेले ड्रेस आहेत, साधे पण ड्रेस आहेत, जीन्स पॅन्ट आहे. मुलींना आणायला पाहिजे होतं. हा छान आहे ना कलर, रेग्युलरसाठी ठीक आहे. हा पण बघा, मगाशी मी जे कलर दाखवले ना त्याच्यातला एक हा एक सुंदर असा कलर आहे. Three forty nine rupees three piece. हम्म कितीला बोललात तुम्ही हे?
सहाशे रुपयाला एक.
सहाशेला एक. आणि त्याच्यामध्ये इतके सारे कलर्स आहेत. हां, मग छान होता. एवढे सगळे सहाशे रुपयाला थ्री पीस प्युअर कॉटन. भाऊ तो कसा आहे? त्यांनी तो एक, अच्छा, सगळे सहाशेच्याच रेंजमध्ये आहेत.
तर सहाशे रुपये. हा, हे सगळे फक्त साईज डबल एक्सेल आणि एक्सेल इथे साईज लहान.
ओके, ही स्मॉल साईज आहे. डबल एक्सेल, एक्सेल सहाशे रुपये.
अठ्ठावीसशे चाळीस कमरपर्यंत.
अच्छा, लेडीज जीन्स बघा, ऑफर ठेवले हजारला तीन. साईज कुठली तुम्ही घेऊ शकता.
हे ड्रेस पीस पाहिजे तीनशे तीनशे रुपयाला आहे.
काय
तीनशे रुपये dress piece.
dress piece three hundred rupees.
आणि हे ते पंधरा हे पंधराशेला दोन आहेत पाचशे.
हे पंधराशेला दोन. कॉडसेट भारी आहे, भारी ऑफर लावलेली आहे, मस्तपैकी छान ऑफर ठेवलेले आहे. K G N sari, ladies dress, kids wear याच्यामध्ये तुफान ऑफर चालू आहे बघा. अगदी आत्ताच मी एक ड्रेस घेतला. रेनकोटपासून साडीपासून भरपूर ऑफर चालू आहेत.
आगे नंबर घे.
चिपळूणमधलं सर्वात फेमस जयंत साडी सेंटर. हां, नाही आहे तिथे, मी विचारलं इकडे, त्यांनी सांगितलं. बघा गजानन स्टोअर, गांधी चौक, आणि इथे हा गांधी चौक आहे का?
ह्या चौकाला गांधी चौक.
ओके. आणि ह्यांच्याकडे सगळी धार्मिक पुस्तकं भेटतात बघा.
धार्मिक पुस्तकं, टेलरिंग मटेरियल, tailoring material material सर्व आणि शालेय पुस्तकं अगदी बालवाडीपासून अगदी डेड बेड पर्यंत.
काय म्हणतात? Tailoring material. ओके, शाळेची पुस्तकं पण. हम्म. पण तरी आम्ही इथं एवढी शोधलं, पण हे गजानन हां बघितलं मी ते, त्यांनीच मला इथं पाठवलं.
आता हे पहिलं आपलं ज- जुनं दुकान आहे, तिकडे एक आतमध्ये न्यू गजानन. हां, न्यू गजानन. हां, तिथे सर्व इंग्लिश मिडियम जास्त आहे.
अच्छा, तर तुम्हाला जर काही देवाची पुस्तकं घ्यायची असतील तर या स्टोअरला बघा, चिपळूणमधलं हे स्टोअर आहे, गांधी चौक.
हां, आणि आमचं ऑनलाईन पण आहे गांधी चौक. ऑनलाईन पण अं, हे क- केलेलं आहे, त्यामुळे हां म्हणजे पुस्तकांची हे हे केलेलं आहे.
ऑनलाईन काय? ऑनलाईन काय? ओके ओके, हम्म, ठीक आहे.
बरं झालं.
हा बघा पूर्ण गांधी चौक आहे आणि या गांधी चौकामध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू भेटतील. फेमस आहे. मस्त असा वडापावचा वास येतोय. चिपळूणमध्ये फेमस वडापाव कुठला आहे भाऊ?
एक खरेदीवरच आहे वडापाव भाऊ.
नाही काय काय म्हणताय? हा, इथे फेमस वडापाव कुठला आहे? कुठे कुठे? जरा थांबाल का? आम्हाला जरा वडापाव घ्यायचा होता. हा, नाही आहे तयारी. ओके ठीक आहे, जाऊ दे, चला. तर आमची बघा हे सगळं चिपळूणचं मार्केट आहे आणि आता आम्ही रिक्षा केलेली आहे. डायरेक्ट आता आम्ही खेरडीला उतरणार आहोत, बुधवारचा बाजार. आणि.
पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. पाऊस पडत नाहीये, परंतु वातावरण पावसाचं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही डायरेक्टली रिक्षा केली, नाही तर आम्ही चालत चालत परत एस टी स्टँडवर गेलो असतो आणि तिथून बस केली असती. पण आम्ही थकलेले पण आहोत, म्हणून आम्ही तिथूनच रिक्षा केली. शंभर रुपये झाले. चिपळूण टू बुधवार बाजार खेरडीचा.